मराठी सीझन बिग बॉस मध्ये आहे ना, मीच झळकलो असतो मी, समजलं का? जर तुम्हाला मागे किरकिर लावली नसती तर. आज दिवसभरामध्ये म्हणजे बोलतो ना, मूड ऑफ झाला एका गोष्टीसाठी की
स्वामी पण माझे खुश झाले.
होते मला जो कोण समजून नाही घेत तर मी पण त्याला समजून घेणार नाही. बस जीवाला जप जरा जीवाला.
असं अगं बाई, I I I I I.
मग I I I काय तर मी आज संकल्प घेतलेलाच आहे की मी ही गोष्ट करणार ना तर करणार नाही, बस. नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉंग संजोग. कशा आहात तुम्ही? सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आलो आहोत शॉपमध्ये. ताईंनी शॉप ओपन केलं अगोदरच. थंडी आहे पण जशी पाहिजे कायदेशीर तशी नाही, पण थोडीशी टरकते गाडीवरून, बाईकवरून आल्यावरती. एवढी थंडी तर आहेच बाबा. ते सकाळी उठल्यावरच माहीत पडतं, घरामध्ये झोपून माहीत नाही पडत. चला सुरुवात करूया. आपला आदित्य भाऊ जो आहे तो 5 दिवसासाठी गावाला गेला आहे, म्हणून आमच्या ज्या ताई आहेत, ज्योतिताई कसे आहे?
मस्त, एकदम मस्त.
हा, किती वाजता आलात तुम्ही?
5:30.
डॉट 5:30ला ज्योतिताई येतात आणि आम्हाला थोडं 10-15 मिनटं 19-20 होतं, तर वाजलेले आहेत आता 5:45. अरे काय तुला थंडी वाजायला लागली?
हा मग गाडी थंडी नाही वाजणार काय?
आई बोलते अरे हळू गाडी चालव, थंडी वाजते. मी बोललो कार घेऊन येतो, कारमध्ये आरामात आपण जाऊया. तर नको कार नको, त्या डिझेल जातो. मग बोलते एवढीसाठी कशाला कार. आणि मग थंडी चालते काय गाडी तुला? थंडी चालते? हा थंडी चालते तुला?
मग कशाला एवढी शहरा कार काढायची आणि पार काढायची?
मग थंडी तर वाजते ना तुला?
थंडी तर वाजते तर काय करणार?
हा मग जीवाला जप जरा जीवाला.
असं अगं बाई, I I I I I.
मग I I I काय I अरे अरे शॉपमध्ये बसते आई 10-10, 12-12 तास.
पैसे दे पहिला मला.
2 महिन्यापासून तिला पैसेच दिले नाही. आईला रोज बोलते मला पगार दे पगार दे. तिला 1000 वेळा बोललोय की जे पैसे मी ठेवतो डब्यामध्ये तिथून खर्चायला घेत जा, पाहिजे तसं घेत जा, तरी नाही तिला माझ्याकडून पैसे पाहिजे. मग ते आपल्याकडून होत नाही. त्यामुळे ती सारखी मला 2 महिन्यापासून बोलते मला पगार दे. मित्रांनो, काल ममता जोशी यांनी स्वामींचे वस्त्र पाठवले होते आणि आज गुरुवार आहे, तर आई स्वामींना वस्त्र, आई ते जे ममता जोशी यांनी पाठवलेले तेच वस्त्र तू हे करतेस?
हा वा, लय छान पाठवलं.
पण ते असं मोठे आहेत ना वस्त्र?
नाही नाही, बरोबर आहे, परफेक्ट एकदम. तर ताईंनी बघितलं असेल स्वामींना ना. हे बघा, छान एकदम वाटलं एकदम.
एकदम परफेक्ट,
स्वामी पण माझे खुश झाले. ताई thank you कपडे पाठवल्याबद्दल स्वामींना.
मस्त एकदम.
मला भरपूर आनंद झाला.
ज्योती मॅडम तुम्ही बसा, मी आलो हा काय. मित्रांनो मी चाललोय घरी, जिमचे कपडे घालून पुन्हा येतो, म्हणजे इथून डायरेक्ट जिमला जायला.
ओके.
चला ज्योती मॅडम, आंघोळ वगैरे करून कायदेशीर जिमला जातो. तुम्हाला पण इथे शॉपमध्ये यायचं असेल तर समोर अगरवाल पॅरामाऊंट बिल्डिंग आहे, तिथे समोर मॅगडे, इथून सरळ अगरवाल पॅरामाऊंट बिल्डिंग आहे. हा डॉमिनोज आहे समोर, इथे डॉमिनोजच्या ऑपोजिटला आपला एकदंत अमृततुल्य आहे. तर इथे चहा पियाला नक्की या तुम्ही, मिसळपाव खायला या, बन मस्का खायला या, खूप छान टेस्ट तुम्हाला मिळेल. तुम्ही एकदा खाल तर परत याल, किंवा एकदा चहा प्याल तर परत याल.
काय ग?
फायनली शॉपमध्ये आलोय. प्रतिभाने ॲपल दिलाय बॅगेत, आता इथे खाऊन डायरेक्ट जिमला जातो. मी जिममध्ये आलोय फायनली. आता वर्कआउट चालू करतो आणि पटकन जातो शॉपवरती. Workout done. मित्रांनो, लिफ्टमध्ये आलो तेव्हा बघितला मेसेज प्रतिभाचा की बाहेरून इडली घेऊन या. खूप लेट झालं. आता बघू प्रतिभाने काय माझ्यासाठी बनवलेलं आहे. प्रतिभा, काय बनवलंय?
आता तर सध्या भाजी चपाती रेडी झालेली आहे. खिचडी पण बनवली सकाळी. आज गुरुवार आहे.
मग तुला वाटलं मी भाजी चपाती खाऊ?
एक दिवस खाल्लं तर काय होतं?
6-7 महिने झाले मी चपाती कधी खाल्ली नाहीये, कारण की भाकरी खातो, नाही तर मग नाश्त्याला प्रतिभा कॉर्न वगैरे पनीर वगैरे देते, पण चपाती अवॉइड केली आहे मी. नको, मी बाहेर इडली खाईल. इडली तुला खायची होती काय?
आज उपवास आहे, मी इडली खाणार.
ओ sorry to say Pratibha, sorry to say. प्रतिभाचा आज उपवास आहे. मला वाटलं स्वतःसाठी पण बोलली असेल आणि माझ्यासाठी पण. तर ठीक आहे, मी आज बाहेरून इडली खाईल. तिने आईसाठी टिफिन बनवले चपातीचा, म्हणून ती बोलली चपाती खा. तर मित्रांनो चला आता चाललोय फ्रेश व्हायला.
भाजी चपाती खाऊन जा.
चपाती नाही खात बोललो ना तुला प्रतिभा, हुज्जत करू नको. आता मी चाललोय शॉपवरती.
एक दिवस खाल्ल्याने काय होत नाही.
राहू दे.
नाही ऐकणार का?
एवढा डाएट मी आहे ना प्रॉपर फॉलो करतोय, प्रॉपर. मी चहा पण नाही पियाला अजून, शुगर पूर्ण कट केले, 7 महिने झाले.
मग एक दिवस खाल्ल्याने काय शुगर वाढणार नाही.
असं एक दिवस एक दिवस करून आहे ना लोक बोलतात मी उद्या जिमला जाईल, उद्या जिमला जाईल, पूर्ण वर्ष पलटून जातो, पण तू जिमला कधी जात नाही. तर मी आज संकल्प घेतलेलाच आहे की मी ही गोष्ट करणार ना तर करणार नाही, बस.
नाही ऐकणार ना?
मग ती कोणती पण गोष्ट असू दे, माझ्या लाईफमध्ये जी गोष्ट मला नाही पटली ना, एकदा मी तिकडे बघायचं सोडून दिलं ना तर मी तिकडे बघतच नाही जिंदगीमध्ये परत.
बघत नाही.
हा, नाही बघत मी, नाही बघत.
मग माझं का नाही ऐकत तुम्ही?
तुझं काय ऐकू आतापर्यंत?
भाजी चपाती का नाही खात?
तुझं ऐकूनच फक्त इथपर्यंत आहे. तुझं जर ऐकलं नसतं ना तो गेलो असतो पुढपर्यंत.
कुठं? कुठपर्यंत ना?
या मराठी सीझन बिग बॉस मध्ये आहे ना मीच झळकलो असतो मी, समजलं का? जर तू माझ्या मागे किरकिर लावली नसती तर, एवढं लक्षात ठेव, समजलं?
हा का? हा, मी किरकिर लावते.
प्रतिभाला नाही आवडत बाजूला कोण मुलगी असेल, कोण कंटेस्टंट असेल.
तरी बनवता ना? प्रतिभाला नाही आवडत तरी बनवता ना?
कुठे बनवतो काय?
नाही बनवले
हे बघ, तुला तुझी रिस्पेक्ट करून न बनवणं ती वेगळी गोष्ट आहे आणि बिंदास बनवणं ती गोष्ट वेगळी आहे.
आणि मला माहिती पण नाही पडत कधी जातात बनवायला.
हा, वर्षातून 3-4 व्हिडिओ बनवले असतील तर बोलते तुम्ही बनवताना.
समजलं ना, कोण सांगत नाही.
मी एकदा बोललो मी कोणाचं ऐकणार नाही तर नाही ऐकणार. माझ्या मनाविरुद्ध जी गोष्ट होते, मला जो कोण समजून नाही घेत तर मी पण त्याला समजून घेणार नाही, बस.
नका घेऊ समजून जा.
लास्ट अँड फायनल डिसिजन आहे माझा. मित्रांनो फ्रेश झालो. आज दिवसभरामध्ये मूड ऑफ झाला एका गोष्टीसाठी की वेदांची तब्येत थोडीशी डाऊन आहे. 10 वाजले तरी पण वेदांत झोपला, कारण वेदांत एवढा टाइम झोपत नाही. तर मी प्रतिभाला बोललो का झोपलाय, तर बोलतो तब्येत ठीक नाही. बच्चे नाही बच्चे, प्यार करू, प्यार करू, प्यार करतो, प्यार करतो.
ह्या टायमाला वेदांत खेळत असतो मस्तपैकी, आरडाओरड असते वेदांतची, मला डंबल दे हे ते, पण ह्या टायमाला वेदांत माझा एकदम कायदेशीर झोपलाय. तर आज त्याला स्कूलला मी नाही पाठवणार कारण त्याची तब्येत थोडीशी डाऊन आहे. प्रतिभाने फ्राय राईस दिलाय, तो थोडा खातो. तर या नाश्ता करायला. तर मित्रांनो निघालो तुमचा भाऊ शॉपला जायला. प्रतिभा इथे आता जोपर्यंत उभी राहील तोपर्यंत मी खाली जाणार नाही. बघा तुम्ही आता नोटीस करा फक्त.
चलो बाय बाय.
जा ना घरी आता गपचूप.
जा ना, जा, बाय.
तर मित्रांनो चला आता जातो मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत शॉपवरती. बाहेर गेलो होतो जरा हेअरकटसाठी, तर पप्पांचा अर्जंट फोन आला की वेदांतला दवाखान्यात घेऊन जा. तर मी आता पहिला घरी चाललोय आणि वेदांतला दवाखान्यात घेऊन चाललो. मित्रांनो फायनली वेदांत आलेला आहे. बेटा काय आलाय? खोकला आलाय. बघितला वेदांत कारमध्ये बसल्यावर एवढा मस्ती करतो आणि आज ढूस झाला एकदम, आहे ना बेटा? ढूस झाला ना तू?
झोपूनच होता तो, काय खाल्लं नाही.
हा काय चल. वेदांत उलटा करतोय, त्याची तब्येत बरी नाही बघा. दवाखान्यात वेदांतला घेऊन आलो आणि वेदांतला उलटी आली इथे. खोकला खूप येतो रात्रीचा, त्याच्यामुळे डॉक्टरांना दाखवायला घेऊन आलो. तर त्याने उलटी केली प्रतिभा, तर तिथे उलटी सगळं साफ करते. मेडिकलच्या समोर केले तर असं नाही की ते तसंच ठेवून जायचं. आपल्या मुलाने जर केलंय तर आपल्यालाच ते सगळ्या गोष्टी साफ करायच्या. दुसऱ्यांच्या भरोश्यावर थोडी आपण राहणार की हा चल उलटी केली आता निघू आपण गपचूप. झालं प्रतिभा साफ करून? चल. तर मित्रांनो वेदांतला फायनली आता घरी सोडतोय मी. चल बेटा येऊ मी, मला शॉपला जायचं, तिथे कोण नाही, दोन ताई आहे फक्त, आई आहे, आणि म्हणून मी जरा घाई करतोय. चल बेटा येऊ. Good boy, good boy, good boy. पप्पा नंतर परत येणार बेटा, पप्पा नंतर परत येणार आहे. चला. 4 वाजता घरी आलो आणि प्रतिभाने खूप छान अशी स्थापना केलेली आहे आई महालक्ष्मीचे, कारण गुरुवार आहे म्हणून. आणि वेदांत इथे बसलेला आहे एकदम फुरसतमध्ये. तब्येत ठीक आहे ना बेटा तुझी? हा चला झोपायला चला. मी पण आता झोपतोय कारण की 2 दिवस झाले सकाळी 5:30ला. ठीक आहे ठीक आहे, असे तर सगळेजण रोज सकाळी 5 5:30ला उठतात, पण आपल्याला सवय नव्हती म्हणून थोडासा आराम करतो. जास्त नाही, 4 वाजले, 4:30 वाजेपर्यंत आराम करेल, नंतर मी शॉपवर जाईल, मग आईला घरी पाठवेल. मित्रांनो थोडं झोपलो घरी 1 तास आणि शॉपवरती आलो. आता जरा मस्तपैकी ताईंना सांगतो ब्लॅक कॉफी द्या, ब्लॅक कॉफी पितो. थोडी कार घेऊन आलो कारण की घरी परत जाणार, बाईक घेऊन येणार ते योग्य नाही, म्हणून डायरेक्ट कार घेऊन आलो. चला आपण स्वामींचं दर्शन घेऊ. वेदांतला पण घेऊन येणार होतो, पण वेदांतची तब्येत बरी नाही, त्यामुळे मी एकटा आलोय आणि प्रतिभा वेदांतकडे आता.
फायनली स्वामींचं दर्शन झालेलं आहे. शूज घालत होतो, अर्टिगा गाडी होती, त्याला टेकून जरा शूज घालत होतो, पण तो गाडीवाला मला ओरडला, बोलतो टेकू नको भाई, शूज घालायचे तर तिकडे बसून घाल. बोललो ठीक आहे भाई, सॉरी. तर चला आता चाललो शॉपवरती. स्वामींचं दर्शन घेऊन थेट आलो शॉपमध्ये. काय बोलते, स्वामींच्या दर्शनाला गेलो होतो म्हणजे मठामध्ये.
बरं झालं गेला, चांगलं झालं, आनंदाची गोष्ट आहे.